मित्रांनो, लाडक्या बहिणींचा दसरा आता गोड झाला. आज सकाळपासूनच एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकण्याचा आदेश दिला. आज दसऱ्यानिमित्त 2 हप्ते आणि 1 लाख रुपये विशेष अनुदान हे वितरणास सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी कालच पत्रकार परिषद घेऊन सांगितले होते की आता लाडक्या बहिणींचे दसऱ्याच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांना हे पैसे मिळणार आहे. आता आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 1500 अधिक 1500 टोटल 3000 रुपये आणि येत्या हे लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकण्याचे आदेश दिले आहे. आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचा शब्द हा खरा करून दाखवला. होय, आजपासून पैशाचे वितरण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते करण्यात आले आहे. आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा दिवशी 12 जिल्हे, म्हणजेच आज, उद्या आणि परवा असं 3 दिवसामध्ये पैसे येण्यासाठी त्यांनी सांगितलेले आहे, असं एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितलेलं आहे. पत्रकारांना बोलताना एकनाथ शिंदे साहेबांनी ही ऑर्डर दिल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, त्यांनी एक लिस्टसुद्धा या 12 जिल्ह्याची आता जाहीर केलेली आहे आणि ही लिस्टसुद्धा तुम्हाला माहिती होणार आहे. 12 जिल्ह्यांची लिस्ट आज या महत्त्वाच्या 10 बँकेंना देऊन टाकली आहे असं हे दिसून येत आहे. सोबतच आणि त्यांनी सांगितलंय की दसरा हा लाडक्या बहिणींचा दसरा नक्की गोडच झाला पाहिजे, त्यांसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर आता दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर 3000 रुपयांची गरज असेल तर आता तुमच्यासाठी सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात त्यांची जी टोटल रक्कम होती 1500 आणि 1500 आता पाठवलेली आहे. जर आता तुमच्यासाठी हा दिवस सोन्याचाच म्हणावा लागेल, कारण दसरा आज तुमचा गोड होणार आहे. बघा, सकाळपासूनच महिलांना पैशाचे वितरण त्यांच्या बँकेमध्ये सुरू झालेले आहे. यामध्ये काही जिल्ह्यात आज, काही जिल्ह्यात उद्या आणि काही जिल्ह्यात परवा दिवशी असे येणार आहेत. प्रत्येकाला पैसे आता मिळू लागले. महिला तशा प्रकारे त्यांना कळवण्यात येत आहे. आता आमच्या भावाने महिलांनी सुद्धा कॉल केला आणि सांगितलेलं आहे की आमच्या भावाने म्हणजे लाडक्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या खात्यात दसऱ्यासाठी पैसे आम्हाला 3000 रुपये सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे एकत्रित दिले आहे. सकाळी अनेक महिलांनी पहिले 1500 रुपयांचा आणि त्यानंतर लगेच 1500 रुपयांचा ऑक्टोबरचा 1500 रुपयांचा मॅसेज त्यांना पुढच्या 10 मिनिटात लगेच आलेला आहे. होय, असं सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे एकत्रित पूर्ण 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये महिलांच्या आता वितरित होऊ लागले आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे येऊ लागले, कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे येऊ लागलेत, सोबत कोणत्या बँकेमध्ये पैसे येऊ लागले, तुम्ही नक्की आता लक्ष देऊन बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कान खोलू नका की कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येत आहेत.
लाडक्या बहिणींनो, एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑर्डरनुसार आता तुमचा दसरा हा गोड करण्यात आला आहे. होय, लाडक्या बहिणींना सकाळपासूनच आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना या महिन्याचे आणि ऑक्टोबर सप्टेंबर महिन्याचे असे दोन्ही मिळून 1500 अधिक 1500 असे 3000 आता त्यांच्या खात्यात त्यांना जमा होण्यास सुरुवात झाली आहे. स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी टोटल 7236 कोटी रुपयाचं चेक त्यांना दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार. पण कोणत्या बहिणींना आणि कोणत्या बँके खात्यात हे पैसे येणार आहे आणि कोणते ते 12 जिल्हे आहे हे तुम्हाला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, एकनाथ शिंदे साहेबांचा बोलल्याप्रमाणे ते त्यांचा वादा पक्का निभवतात. आजपर्यंत 14 हप्ते जे काही 14 महिन्याचे आलेले आहेत ते प्रत्येक हप्ता त्यांनी बोलल्याप्रमाणे दिलेला आहे. फक्त एवढंच की काही हप्ते मागे पुढे झालेले आहेत, पण प्रत्येक हप्ता त्यांनी दिलेला आहे. सोबत आता जे त्यांनी 3000 रुपये देण्याचं ठरवलं आहे आणि जे की अर्ध्यापेक्षा जास्त लाडक्या बहिणींना मिळाले सुद्धा आहे, ते सुद्धा लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात आता जमा होणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी बोलल्याप्रमाणे प्रत्येक महिनी 1500-1500 रुपये असे दिलेले आहे. आता असे एकनाथ शिंदे साहेब जे त्यांच्या बोलण्याप्रमाणे कामं करतात त्यांच्यावर तुमचा विश्वास असेल ना, तर हा व्हिडिओ मोबाईल जे तुमच्या हातात आहे असा ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. कारण आता बघायचं आहे की कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का हे सुद्धा बघा. आता दसरा दिवाळीचा सण येतोय आणि याच गोष्टीची त्यांनी काळजी घेऊन लाडक्या बहिणींना पैसे खर्चायला नसतील याचा विचार करून त्यांनी 1500 अधिक 1500 असे टोटल 3000 रुपये पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. बहिणींसाठी सध्या मोठी खुशखबर आहे, त्यामुळे त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या पात्र बहिणींना हे पैसे मिळणार आहे ते सुद्धा आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. आता या 12 जिल्ह्यामध्ये ज्या बहिणी आहेत फक्त त्यांनाच हे पैसे मिळणार, बाकीच्या बहिणी ह्या वगळल्या गेलेल्या आहेत. आता या जिल्ह्यामध्ये तुम्ही आहात का आणि तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे मिळवण्यासाठी पात्र आहात का हे जाणून घ्या. त्यामुळे व्हिडिओ न थांबता न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या प्रत्येक बँकेपुढे गर्दी लागलेली आहे आणि या 12 जिल्ह्यात जर तुमचं नाव असेल तरी त्या काही तासात तुमच्या खात्यात सुद्धा लाडक्या बहिणीचे 3000 रुपये ही रक्कम जमा होणार आहे. सध्या सर्व बँकापुढे लाडक्या बहिणींनी गर्दी केली आहे, कारण आता प्रत्येक जण असा श्रीमंत तर नसतो आणि लाडक्या बहिणी हे गरीब आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या सणाला खर्चण्यासाठी त्यांनी त्यांच्या भावाने जे त्यांना पैसे दिले आहे ते काढून खर्चण्यासाठी प्रत्येक बँकेपुढे आता लाडक्या बहिणींनी गर्दी केलेली आहे. सोबत महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींवरती काही नवीन नियम लागू केलेले आहेत आणि जे लाडक्या बहिणी या नियमामध्ये बसलेल्या आहेत ना त्यांनाच फक्त हे पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जर या नियमामध्ये तुम्ही कटले असाल तर या 12 जिल्ह्यामध्ये तुमचं नाव जरी आलं तरीही तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाहीत.
एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना सांगितलेलं आहे की पहिले तर तुम्हाला 1500 रुपयाचा एक मेसेज येईल, त्यानंतर लगेच 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर दुसरा 1500 रुपये येण्याचा तुम्हाला मेसेज येईल आणि ते फक्त या 12 जिल्ह्यामध्ये असणाऱ्या लाडक्या बहिणींनाच येणार. जर तुम्ही सुद्धा या 12 जिल्ह्यामधून असाल तर तुम्हाला सुद्धा हा मेसेज येऊ शकतो. आज सकाळी 8 वाजतापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुमच्या मोबाईलवरती हा पैशाचा मेसेज येऊ शकतो. पण यात एक गोष्ट लक्षात ठेवा जी की खूप महत्त्वाची आहे. जर याच्या आधी तुम्हाला लाडक्या बहिणींचे पैसे मिळाले असतील आणि तुमचं उत्पन्न हे 1.5 ते 2.5 लाखाच्या खाली असेल, पण जेव्हा ती लाडक्या बहिणीची चाचणी वगैरे सरकारने केली, KYC केली, eKYC केली, त्यानंतर सरकारच्या निदर्शनात जर तुमचं उत्पन्न हे तुम्ही आधी दर्शवलेल्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला याचा एकही रुपया मिळणार नाही. बघा, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण सरकारने तपासणी वगैरे केलेली आहे. त्यानंतर त्यात जर तुमचं उत्पन्न हे तुम्ही आधी सांगितलेलं होतं त्यापेक्षा जर जास्त निघालं असेल तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. बघा मित्रांनो, जर 2.5 लाखाच्या वर जर तुमचं उत्पन्न गेलेलं असेल आणि आधी तुम्ही 2.5 लाखाच्या खाली दाखवलं असेल तर तुम्हाला आता एकही रुपया अजिबात मिळणार नाही. कारण बघा, जी श्रीमंत महिला आहेत त्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता जातोय आणि त्यामुळे ज्या गरीब लाडक्या बहिणी आहेत त्यांना हे हप्ता कमी पडतोय. त्यामुळे सरकारने आत्ताच तातडीचे आदेश दिलेले आहे, ज्या लाडक्या बहिणींचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वरचे आहेत त्यांना आत्ताच यामधून काढून टाका. त्यामुळे जर तुमचं 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर तुम्ही प्रयत्न करणंसुद्धा व्यर्थ आहे, कारण तुम्हाला आता एकही रुपया मिळणार नाही. जर सरकारच्या निदर्शनात जर तुम्ही आले असाल तर तुम्हाला अपात्र ठरवलं जाईल. चला मित्रांनो, जरासाही वेळ वाया न घालवता आता बघूया कोणते ते जिल्हे आहेत ज्यामध्ये आता पैसे वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. बघा, यामधील पहिला जिल्हा आहे परभणी जिल्हा. होय, आता जे लोक परभणी जिल्ह्यातील आहे त्या सर्व लाडक्या बहिणींना आता त्यांचे 3000 रुपये मिळणार आहेत. दुसरा जिल्हा म्हणजे मुंबई शहर जिल्हा. आता मुंबईतील जे बँक आहेत सर्व बँकामध्ये लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तिसरा जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा. पण वाशिम जिल्ह्यामध्ये गोष्ट आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये 3000 म्हणजे ते 3,70,000 बहिणी आहेत लाडक्या बहिणी ज्या की त्या योजनेसाठी पात्र आहेत. त्यापैकी आता 50,000 बहिणी ह्या अपात्र केलेल्या आहेत. राहिलेल्या जे बहिणी आहेत त्यांना आता जे लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे ते 2 ते 3 दिवसात येऊन जाईल. आता दुसरा जिल्हा आहे ते म्हणजे लातूर जिल्हा. त्यानंतरचे पुढचा जिल्हा रायगड जिल्हा. त्यानंतर रायगड जिल्ह्याच्या जवळ असलेले महत्त्वाचे जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. त्यानंतर आपल्या आसपासचे जिल्हे म्हणजे नांदेड आणि बीड, सोलापूर, कोल्हापूर हे काही जिल्हे आहेत आणि फक्त ज्यांनी eKYC केलेली आहे त्यांनाच हे पैसे मिळणार या गोष्टीची नोंद घ्या.